एक सकारात्मक विचार. चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा.
Diwali अगदी समोर आली आहे, त्यामुळे घरोघरी दिवाळीची साफसफाई, फराळ, दिवाळीची शॉपिंग, कपडे, दिवे आणि इतर अनेक गोष्टींची धूम दिसत आहे. तसेच बाजारात देखील दिवाळीसाठी अनेक नवीन वस्तू जसे की वेगवेगळ्या प्रकारचे दिवे, फ फराळाचे आयटम, देवांचे कपडे, कंदील, देवीची मूर्ती आणि घराला सजवणारे अनेक वस्तू आले आहेत. यावर्षी लोकांचे आकर्षण म्हणजे रंगीबिरंगी दिवे आणि वेगवेगळ्या कलाकृतीने घडवलेले दिव्यांवर दिसत आहे. बाजारात अनेक वेगवेगळ्या रंगांचे दिवे आणि वेगवेगळ्या कलाकृतीने घडवलेले दिवे आपल्याला बघायला मिळत आहे. पंचवटी चौक ते गाडगेनगर येथे रंगीबिरंगी दिवे, देवांचे कपडे आणि इतर कलाकृतींचे दुकान लागले आहेत. जसे की लक्ष्मीच्या पायांची कलाकृती, दिव्यांची समई बनवली आहे, मोरच्या आकारात दिवे बनवले आहेत. यावर्षी दिव्यांची ताट बनवली आहे, ज्याच्यात एकासोबत अनेक वाती आपण लावू शकतो. असे अनेक कलाकृतींचे दिवे, रंग भरलेले दिवे या दुकानात बघायला मिळत आहे. कारागीर तिथे स्वतः बसून त्यांच्या हाताने बनवलेले दिव्यांना रंग देत आहे. इतके सुंदर आकर्षित करणारे दिवे आणि वेगवेगळ्या कलाकृतींनी बनवलेले दिवे सगळ्यांचं आकर्षण वेधत आहे. दिवाळीला कितीही दिवे घेतले तरी कमीच पडतात, कारण दिवाळीत घराला दिव्यांनी सजवण्याचा एक वेगळाच आनंद असतो आणि या आनंदात अजून हातभार लावणारे आपले कारागीर असतात, जे वेगवेगळ्या आकृतीचे, कलाकृतीचे दिवे बनवून त्यांना सुंदर चमकदार रंगवून आपल्यासाठी त्यांच्या दुकानात सजवून ठेवतात. त्यामुळे यंदाची दिवाळी त्यांच्यासोबतच साजरी करा. त्यांच्याकडून दिवे व इतर सामग्री खरेदी करा, कारण मोठमोठ्या दुकानात आणि मॉलमध्ये वस्तू तर भेटून जाईल, पण त्याच्यात हाताने बनवलेल्या, हाताने घडवलेल्या सुंदर कलाकृती आणि आणि प्रेमाने घडवलेल्या चमक दिसणार नाही. आर्टिफिशियल गोष्टींमागे पैसे देण्याऐवजी या रस्त्याच्या बाजूला लागलेल्या लहान मोठ्या दुकानांचे कारागीर यांच्याकडून दिवाळीची खरेदी करा, जेणेकरून तुमच्या घरी हाताने बनवलेली वस्तू येईल आणि लहान मोठ्या विक्रेत्यांची दिवाळी आनंदात साजरी होईल. त्यांची दिवाळी आनंदित करण्यासाठी आपण सर्वांनी हातभार लावावे. यावर्षी दिवाळीची खरेदी vocal to local करावी. स्वदेशी वस्तू घ्या, स्वदेशी वापरा, आपल्या लोकांना हातभार लावून त्यांनाच मोठं करा.
वर्षापासून मी हे बिझनेस करत आहे. त्याच्यानंतर माझ्याकडे आलेला नवीन आता आयटम म्हणजे आधी मी जुना माल म्हणजे आता आधी साधा माल विकायची, आता सर्व डेकोरेशन मी घरी स्वतः तयार करते. आणि आता नवीन आयटम आलेला माझ्या स्वतः याच्यामध्ये समय म्हणून आलेली आहे नवीन आयटम. तो समय खूप छान चालू आहे आणि लोक पण आम्हाला चांगला रिस्पॉन्स देऊन राहिले. खरेदी पण व्यवस्थित चालू आहे आणि लोकांना देणं घेणं पण व्यवस्थित चालू आहे.